लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नांदगाव मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास कांदे यांना आव्हान देणारे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी Mumbai प्रदेश अध्यक्ष समीर भुजबळ लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय होण्याची शक्यता आहे. या संदर्भात chhgan bhujbal यांनीच माध्यमांशी बोलताना समीर भुजबळ हे आपल्या बरोबर होते आणि बरोबर राहतील असं मत व्यक्त केलंय. त्यामुळे या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. सुहास कांदे यांनी नांदगाव मतदारसंघातून माजी आमदार पंकज भुजबळ यांचा पराभव केला. त्यानंतर त्यांना तत्कालीन पालकमंत्री chhgan bhujbal हे निधी देत नसल्याचा आरोप करत त्यांनी न्यायालयात धाव घेतली. हे प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत गेलेलं होतं. दरम्यान हा वाद नंतरच्या काळात कमी झाल्याचं दिसत असलं तरी यंदाच्या निवडणुकीपूर्वी पंकज भुजबळ यांना विधान परिषदेवर संधी देण्यात आली. त्यामुळे आता वाद थांबतील असं वाटत असताना समीर भुजबळ यांनी नांदगाव विधानसभा मतदारसंघातून आव्हान दिलं. त्यासाठी त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या Mumbai च्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांनी राष्ट्रवादीमधील आपल्या पदाचा राजीनामा जरी दिला असला तरी शिंदे सेनेनं मात्र ही राष्ट्रवादीची भूमिका समजूनच कृती केली. भुजबळ यांच्या बंडखोरीवरून शिंदे सेनेनं देखील मग देवळालीत राष्ट्रवादीच्या विरोधात उमेदवार दिलेला होता. दरम्यान या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर समीर भुजबळ आता पुन्हा राष्ट्रवादी अजित पवार गटात सक्रिय होण्याची चिन्ह आहेत. गुरुवारी अठ्ठावीस तारखेला Mumbai नाका या ठिकाणी महात्मा फुले स्मृतिदिनी chhgan bhujbal यांच्या समवेत अभिवादन करण्यासाठी समीर भुजबळ देखील होते. यावेळी chhgan bhujbal यांना माध्यमांनी प्रश्न केल्यानंतर त्यांनी भुजबळ यांनी ते आपल्याबरोबरच असल्याचं सांगितलंय. संजय परमार, nashik news, Nashik.